येवला तालुक्यातील कोळंब या ठिकाणी आवरे वस्तीवर मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच अज्ञात दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत घरातील महिलांना मारहाण करत त्यांच्या अंगावरील सोने तसेच कपाटातील पन्नास हजार अधिक माहिती अशी की उकड्याचे दिवस असल्यामुळे घराबाहेर ओट्यावर रात्री आवारे कुटुंबातील कुटुंबियातील पुरुष झोपलेले असताना चाकूचा धाक दाखवून दरवाजा खोलण्यास भाग पाडण्यात आले यानंतर या दरोडेखोरांनी घरात झोपलेल्या चार वर्षाच्या चिमुरड्याच्या चा, चा, गळ्यावर चाकू लावून महिलांना मारहाण करत ही जबरी लूट केली आहे या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण असून पोलिसांनी तात्काळ या दरोडेखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे आमच्या वस्तीवरती रात्री एक वाजता चौघ जण आले त्यांनी आम्हाला मारहाण केली व बाळाला चाकू मारला माझे सासरे होते ना त्यांना ओढून बाजूला नेलं त्यांना सांगितलं घरात काय मग माझे मिस्टर आले त्यांना बी ओढून निलं त्यांना सांगितलं घरात काय चाल घरातलं काढून दे मग ते मी पैसे व आमचे दागिने बाळाचे दागिने होते ते पण पोलिसांनी आमच्याकडे रोजचा रोजचा एक एक चक्कर चक्कर बारा ते घातला पाहिजे अटक करून आम्हाला न्याय द्यावे येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळंबुद्रुक या गावात रात्री दीडच्या सुमारास तीन ते चार चोरट्यांनी एका कुटुंबावरती कुटुंबाच्या घरी जाऊन घरफुडी केली त्यामध्ये त्यांचं जवळपास दोन थोडे सोनं गेलेलं आहे आणि त्या घटनेमध्ये त्यांना मा थोडी मारहाण पण झालेली आहे तर या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत एपीस टीम डॉक्स बोलवण्यात आलेला आहे आणि लवकरच या आरोपीचा आम्ही